नमस्कार, मी Adv Pradeep More. आज एकतीस मे. आजच्या दिवशी सतराशे पंचवीस साली पुण्यश्लोक राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर यांचा जन्म झाला. त्या उत्तम प्रशासक होत्या. त्यांनी राज्यकारभार अतिशय लोकाभिमुख असा केला. त्यांच्या काळामध्ये त्यांनी अनेक हिंदू मंदिराचा जीर्णोद्धार केला. तसेच अनेक नदीला घाट बांधले, तलाव बांधले, वाटसरूसाठी पिण्याच्या पाण्याची सोय केली, हिवाळ्यामध्ये गरम कपड्याची सर्वसामान्य लोकांसाठी सोय केली. अशा या कर्तबगार राष्ट्रमाता असलेल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा आज जन्मदिन. स्वतःच्या मनगटात जर बळ असेल, बुद्धी असेल, चातुर्य असेल तर आपल्या स्वकर्तृत्वावर लोकाभिमुख राजा बनता येऊ शकतं, हे त्यांनी आपल्या जीवनप्रवासातून दाखवून दिलं. अशा थोर मातेला आज त्यांच्या जयंतीनिमित्त माझा मानाचा मुजरा. धन्यवाद.